श्याम,
बोल ना मम्मी.
baramati ला जाऊन आला का?
हो मम्मी, काल मी baramati ला जाऊन आलो. खूप बिकट परिस्थिती रे मम्मी. हां.
नाही बाबा, लईच अवघड झालं. काल तर आम्हाला अक्षरशः काही करमलं नाही ना, आजही म्हणजे असं मनाला लई अशी उत्सुकताच राहिली नाही.
बरोबर आहे मम्मी. म्हणजे जो शेतकऱ्यांसाठी बांधून येता, जो शेतकऱ्यांसाठी लढायचा, ओला दुष्काळ होऊ, ओला वाळला दुष्काळ होऊ, लोक अजितदादांकडे जायचे. काय म्हणायचे, दादा दादा आमची हे कामं करा, ती कामं करा. पण आता कामं करणारा नेताच राहिला नाही.
अरे कोणाचं गरिबांचं काम असन, कोणाचं काम असन, लहानापासून तू थोरापर्यंत तू जी आज Maharashtra भर हिंडतोय ना, ती फक्त आणि फक्त दादांच्यामुळे हिंडतोय.
हं. हा.
तू लई लहान होता आणि दादांची सभा होती, तर तू म्हणला मला सभेत बोलायची.
बरोबर मम्मी. हा. हा. हा.
सभेत बोलायची म्हणल्यावर तुला आठवत नाही अजून.
हा.
तर पोलिसांनी सांगितलं, हे पोरा खाली बस. तर दादा म्हणले त्याला चिमुकल्याला इकडं आणा, वर घ्या चिमुकल्याला.
हा. वर या.
आणि दादांनी तुला वर घेतलं स्टेजवर, आणि स्टेजवर घेतल्यावर तू एवढा व्हायरल झाला. तर एवढं मला तर म्हणजे असं हातातलं का आता कांदा काटीत होते, पण तू तसं म्हणलं तर माझ्या हातातला कांदा गळून पडला.
मम्मी काय बघ ना, वाटलं तरी होतं का आपल्याला दादांना श्रद्धांजली वाहायची वेळ येईल म्हणून? हा. काय दादाचं काम होतं, काय दादाचा रुबाब होता.
आणि मग आम्हाला कळालं की म्हणले अजितदादांनी घनश्यामला उचलून घेतलं आणि अजितदादांनी भाषण करायला लावलं.
हा.
तेव्हापासून आम्हाला म्हणजे दादा माहीत झाले. आणि मग तो श्रीगोंद्यात बी एकदा दादा आले तर तो म्हणायचा मला जायचंयच, मला जायचंयच.
बरोबर बरोबर. म्हणजे कुठल्या माणसाला
म्हणजे लहानापासून तर मोठ्यापर्यंत ती आदर करायची.
बरोबर बरोबर. कुणाला असं तुच्छ लेखलं नाही, कधी पदाला वाटलं नाही की मी या पदाचा माणूस आहे, या माणसाच्या खांद्यावरती कधी हात टाकावा, असं कधीच नाही. कुणापाशी जाणार, बोलणार.
त्यांचं बोलणं हसत हसत, सगळं हसत हसत.
हा.
आणि तुझ्यामुळं तर म्हणजे मला काही ते आम्हाला राजकारणाचं काही माहीतच नाही, पण तुझ्यामुळं जवळजवळ सगळं म्हणजे सारं त्यांचं परिवार कुटुंब सारं माहीत झालं होतं.
बरोबर. बरोबर बरोबर. कसा अपघात झाला आणि काय झालं.
आणि कधी बी ती माणसासंग अशी आदरानेच बोलायची.
मम्मी तिथं गेलो baramati त, मलाच भीती वाटली. एवढा मोठा ॲक्सिडेंट झाला की विमानाचं काहीच राहिलं नाही रे, डायरेक्ट क्रॅश झालं. असं काहीच दिसून येईना, म्हणजे ॲक्सिडेंट हो, पण एवढा कसं काळाने घात घातला रे मम्मी. नीती पुढं काहीच चालत नाही.
अरे तू तुझा चेहरा बघितला तेव्हाच मी म्हणलं ह्याला भीती वाटते आणि ह्यानी ती सारं जवळ जाऊन बघितलंय.
हा.
काल तुझ्या चेहऱ्याकडे सुद्धा आल्या आल्या मला बघूशी वाटाना.
बरोबर.
पण देवाने एवढा बी असा घात कोणाचा करू नाही, कोणावर ही वेळ येऊ नाही.
हम्म.
तर मला एक म्हणायचंय की दादांचं नाव आहे ना, नाव ajitdada होतं, तर त्यांच्या नावातच जीत होती, जीत होती त्यांच्या नावातच.
हम्म. होती होती, बरोबर आहे.
तर माणूस किती दिवस जगला आणि त्यांनी काय काय केलंय ही ह्याला महत्व नाही की ते माणसाचं वक्तृत्व कसं होतं आणि ते माणूस जगला कसा.
याला महत्व नाही. कसा जगला.
तसं ही दादांनी एवढं पिरून ठेवलंय की कुणाच्या बी तोंडात, अरे लहान थोरांच्या तोंडात हे काय दादा दादा.
बरोबर. मग मी दादांनी म्हणजे एवढं आज बघ ना, अख्खा Maharashtra जो माणसाच्या सभेत लोक काल हसत होती, तो Maharashtra आज दादांसाठी रडतोय.
हा अरे रडतोय म्हणजे दादांची एक आशा होती ना, आता ह्यो कांदा आहे की दादा संघ बांधल्यावर ह्या कांद्याला काही का होयना.
बरं दादा म्हणजे मेन म्हणजे
आता हिरायलंय का आता, म्हणजे माणसांना काही हातातलं काम गळून पडले की आता कोणा संघ बांधायचं म्हणून.
आणि दादा म्हणजे नेता नव्हताच ना,
हा लोकांना आशा होती की दादा काहीतरी करत्यात, काहीतरी करत्यान दादा, काहीतरी करत्यान.
सर्वसामान्यांचा आधार होता दादा. पण आता दादाच राहिलं नाही.
हा
मम्मी सकाळी तुला म्हणलं वावरा जाणार का, तू म्हणली नाही जाणार, का बरं?
अरे म्हणजे माणसाचं मनच, माझं मनच जरा हे राहिलं नाही की आता वाटायचं आम्हाला, म्हणजे इच्छा होती की आता 26 जानेवारी झाल्यावर दादा काहीतरी करत्यान, कांद्याचं काहीतरी करत्यान.
हा. बरोबर
तर दादांच्या जीवाचंच एवढं हे झालं म्हणजे काय, म्हणजे काय काम करावं ह्याच्यावर इच्छाच राहिली नाही.
बरोबर.
हा
शेतकऱ्यांसाठी भांडणारा, लढणारा, मग तडफदार नेता गेला रे. नेता राहिलाच नाही.
हा
आता शेतकऱ्यांच्या बाजू मांडायच्या कोणी, हा सगळ्यात मोठा प्रश्न आहे. हा विचार कर. काल आपण परिस्थिती बघितली, मी काल जाऊन आलोय. असं वाटत नाही रे, असं कोणालाही वाटतंय की प्रत्येकाला आज वाटतंय की दादानी म्हणावं, ए बेट्या मी जिवंत आहे, आमची 5 जणांची फ्लाईट चुकली, मी दुसऱ्या विमानात होतो. अरे म्हणजे 100 मीटरच्या अंतरावर रे. म्हणजे काल दादांच्या हातात घड्याळ होतं, पण ती वेळ दादांची नव्हती.
अरे पण एक विचार करण्याची गोष्ट आहे की घड्याळ ही चिन्ह त्यांचं पहिल्यापासून आवडतीच होतं आणि त्यांनी शेवटच्या श्वासापर्यंत ही ती घड्याळ सोडलं नाही.
हा, सोडलं नाही. बरोबर बरोबर.
हा घड्याळावर ओळखलं म्हणजे त्यांच्या समज त्यांची नीट बॉडी सापडली नाही, पण घड्याळ मात्र
हा हा हा, व्यवस्थित राहिलं.
व्यवस्थित राहिलं.
बरोबर बरोबर.
म्हणजे आता ही एक प्रेरणाच आहे ना मनात की त्यांनी त्यांचं चिन्ह सोडलं नाही, म्हणजे त्यांच्या बरोबर ती त्यांचं बरोबर घेऊन गेले चिन्ह, की घड्याळाहूनच दादांना ओळख झाली ना.
सोडलं नाही. बरोबर बरोबर. हा, बरोबर आहे. घड्याळावर. आणि दुसरी महत्वाची गोष्ट बघ ना, मला एकच सांगायची, प्रत्येकाने येणाऱ्या वेळेचा, काळाचा आनंद घ्या बाबांनो.
हा हा, मग मी तर तुला मागास मी 5 मिनिटापूर्वी काय सांगितलं की माणूस किती वर्ष जगला त्याला महत्व नसतं, माणूस काय कर्तृत्व करून गेलाय त्याला महत्व असतं.
हा. हा. राजकारणात प्रॉपर्टी, धनसंपदा कोणी बी कमवतो हो, पण माणसं कमवायला शिका.
हा? अरे मी कितीकच व्हिडिओ बघितल्यात, म्हाताऱ्या माणसाच्या सुद्धा दादांनी असं हाताला धरलंय, हाताला धरलंय, आजी तुम्हाला काय पाहिजे?
हाताला धरलंय, बरोबर. अरे म्हणजे मी कोण कुठला, मला आज chotapudhari म्हणून ओळखतात.
हा हा
म्हणजे पहिलं व्यासपीठ दादांनी दिलेलं, तुझ्या डोळ्यात पाणी आलं.
हा.
हा.
की दादा म्हणले आणा त्याला इकडं उचलून. पोलीस तर चार बाऱ्या म्हणले ए बस खाली, ए बस खाली, पण दादा म्हणले येऊ दे रे, येऊ दे त्याला. म्हणजे दादांचं असं होतं की एखाद्या लहानातून मोठ्यावर उंचापर्यंत कसं न्यायचं.
बरोबर बरोबर.
हा, आणि दादांनी तुला लगेच खुर्ची दिली तिथं बसायला.
बरोबर बरोबर. तुला काय
आणि बोल म्हणले तुला काय बोलायचंय ती बोल.
तुला वाटतंय का रे मम्मी परत असा राजकारणी नेता होईल म्हणून एखादा?
हा, नाही नाही नाही.
हा?
अरे असा नेता होणे नाही आता पुन्हा.
हा.
म्हणजे त्यांचं बोलणं, त्यांचं ही म्हणजे ती काय असं कोणाला घाबरत नव्हते किंवा त्यांना.
तुला एक किस्सा सांगू का? रस्त्याचे त्याचे काम करायला जर आले, दादांना जर अधिकारी म्हणले ना साहेब हे नियमात बसत नाही, दादा डायरेक्ट म्हणायचे कायदे बदला, मग नियम बदला, नियम लोकांसाठी आहेत, नियमासाठी लोक नाहीत. आणि पहिला राजकारणातील नेता असेल बर का, 6ला म्हणजे 6ला डॉट कामाला चालू करायचा.
हा. अरे डोट म्हणजे त्यांनी साऱ्या जगाला दाखवून दिलं कालच्या त्यांच्या ह्याच्यात.
हा. हाव.
अपघात लोकांचं होत्यात, पण 4 वाजता होत्यात, 3 वाजता होत्यात, 2 वाजता होत्यात. ही अपघात झालाय किती वाजता आणि ती आले होते कुठून, म्हणजे त्यांनी त्यांना जाण्यापूर्वी त्यांनी साऱ्या जगाला दाखवून दिलं की मी किती वाजता कामाला लागतोय, मी जनतेसाठी काय करतोय.
चार स्वभाव होते म्हणावे.
हा.
काल दादांचं घड्याळ होतं पण वेळ चुकली, खरंच वेळ चुकली रे. पण मग मी तुला एक सांगू का, माझा देव बी लय मोठ्या मनाचा आहे, माझा वाघ तिथं येतोय म्हणलं स्वर्गाचं दारू सुद्धा उघडच ठेवावं लागतील त्याला, कारण तिथं बी न्याय आणि सन्मान्यच दादाला वागणूक द्यावा लागेल, नाही दादा तिथं बी सरकार हलवायला घाबरायचं नाही. हा, घाम फोडणार आहे. आणि अजितदादांनी एक सांगितलंय, बाबा हो कुटुंबाला वेळ द्या, तुम्ही तुमच्या कुटुंबाला वेळ द्या. आज मी आहे, आज मी तुमच्या संग बोलतोय, पण मी आहे तर उद्या मी नसणार आहे, पण तुमची कामं आणि तुमचे विचार माणसात जिवंत राहतात. तसंच तुमचे विचार कायम जनतेत ठेवा आणि जनतेसाठी सदैव तयार राहा. धन्यवाद. जय हिंद, जय Maharashtra. देवा, आमचा शेतकऱ्यांचा बुलंद आवाज ठाण्या वाघ तुझ्याकडे येतोय, तुझ्या पदरात येतोय. जायची उभरे आणि स्वर्गाचे दार उघड. दादांना दरवडे कुटुंब परिवारातर्फे भावपूर्ण श्रद्धांजली. लाखो मनांचे दादा, लाखो जनतेचे प्रेरणास्थान. आज दादांनी माणसं कमावली, पण दादांनी वेळ गमावली, ते म्हणजे आमच्यासाठी, कारण आज आम्हाला वाटलं नव्हतं की दादांना आम्हाला निरोप द्यावा लागेल. Thank you.